devendra fadnavis महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वमान्य चाणक्य आणि महाराष्ट्राच्या निर्मितीनंतरच्या 65 वर्षांच्या इतिहासातला एक नवा मुत्सद्दी राजकारणी अशी ओळख असणारा नेता. 2019 साली हातातोंडाशी आलेला सत्तेचा घास हिरावून घेतला गेला. मग पुढची 2 वर्ष झपाटल्यागत हा नेता विरोधकांच्या हात धुवून मागे लागला. महाविकास आघाडी सरकारला जेरीस आणलं आणि प्रचंड मेहनतीनं सुनियोजित सापळे रचून जून 2022मध्ये ठाकरेंच्या नेतृत्वातल्या आघाडी सरकारला त्यांनी पाय उतार व्हायला भाग पाडलं. पण तिथेही त्यांच्या सत्ताग्रहणाआड पक्षाची नीती, धोरणं आणि एकनाथ शिंदेंना दिल्लीश्वरांनी दिलेला शब्द आड आला. ते पुन्हा मुख्यमंत्रीपदापासून लांब राहिले. पण त्यांनी राज्यातल्या राजकारणाची सूत्र आपल्या हातातून निसटू दिली नव्हती. उपमुख्यमंत्री पदावर असताना त्यांच्याकडचं गृहमंत्रीपद हे त्यांनी हत्यारासारखं वापरलं आणि 2024 सालच्या विधानसभा निवडणुकांच्या ते अविरत तयारीला लागलेले होते. भारतीय जनता पक्ष युद्धात जिंकला पण तहात हरला असं व्हायला नको याची त्यांनी यावेळी पूर्णतः काळजी घेतली होती. भाजपला स्वबळावर जिंकण्यासाठी आवश्यक अशा जागा लढवता आल्या नाहीत, कारण ते mahayuti त लढत होते. मित्रपक्षांना जागा वाटपात झुकतं माप द्यावं लागलं. पण जेवढ्या जागा लढवल्या त्यातल्या अधिकाधिक जागा जिंकण्यासाठी देवेंद्रजींनी निव्वळ राजकीय डावपेच वापरले होते असं नाही, तर सामाजिक विषयांचा परिणाम आणि त्या घटनांचा, प्रसंगांचा, प्रश्नांचा मतदानावर पडणारा प्रभाव यावर त्यांनी विशेष अभ्यास केला होता आणि त्या सगळ्यांवर त्यांनी एक विशेष कमांड मिळवली होती हे त्या दिसून आलं त्यातून. मनोज जरांगे फॅक्टर हा निव्वळ फडणवीस विरोधासाठी उभा केलेला बागुलबुवा होता आणि आरक्षण वगळता त्यांच्याकडून इतर अवास्तव मागण्याच केल्या जात होत्या हे सिद्ध करणारे मराठा नेते फडणवीसांनी उभे केले होते. अनेक सामाजिक संघटनांना बळ दिलं होतं. भाजपच्या प्रचाराची धुरा वाहणाऱ्या मराठा समाजातल्या नेत्यांनीच नाही तर समाज प्रबोधन करणाऱ्या प्रवचनकार, कीर्तनकार, व्याख्यात्यांची एक फळी मराठा समाजाचं सातत्यानं प्रबोधन करत होती. पण मराठा समाजाची एक गठ्ठा मतं ही नेमकी कुठल्या पक्षाकडे वळतील किंवा वळवली जातील याबद्दल समाजातच एकवाक्यता नव्हती. तेव्हा काही मंडळी मनोज जरांगे पाटलांनाच भावी मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करताना दिसली, म्हणजे करू लागली होती. जरांगेंच्या नेतृत्वाखाली किमान 100 ते 150 उमेदवार या निवडणुकीत उतरवण्याची योजना तयार झाली होती. मराठा समाजातल्या या उमेदवारांच्या विजयाच्या शक्यता किती याबद्दल साशंकता जरूर होती, पण या उमेदवारांमुळं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना फटका बसणार होता. म्हणजे ज्या फडणवीसांना बामण म्हणून ठोकणाऱ्या काही नाठाळांच्या गोटातच फडणवीसी सुरुंग लागले होते.
अर्थात ते लावले देवेंद्रजींनी होते. दुसऱ्या बाजूला amit shah च्या मदतीनं महाराष्ट्रातला एक ओबीसी नेता भाजपनं गळाला लावलेला आहे. त्याची मदत घेतली जात होती सातत्यानं. ओबीसींची मोठ्या प्रमाणातली मतं ही आजवर भाजपला व्यक्तिसापेक्ष मिळत होती. मुंडे, महाजन आणि त्या नेतृत्वाला पाहून आजही मोठ्या प्रमाणात भाजपचा मतदाता वर्ग हा ओबीसी आहे. कारण इतर कुठल्याही पक्षाकडे आता राष्ट्रीय पातळीवर आपल्या समाजाला न्याय देणारं नेतृत्व नाही किंवा सत्तेमुळे येणारी धमकही नाही, म्हणून उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे हजारो इतर मागासवर्गीय हे संघ विचारांच्या जवळ येताना दिसत आहेत. त्यातल्या त्यात मी ज्या मोठ्या नेत्याचा उल्लेख केला तो नेता म्हणजे chhagan Bhujbal. भुजबळ हे अगदी लोकसभेच्या निवडणुकांपासूनच दिल्लीतल्या भाजपेश्वरांच्या संपर्कात होते. नाशिकच्या जागेवरून तिढा निर्माण झाला आणि शिंदेंनी हट्टच धरला म्हणून ती जागा हेमंत गोडसेंना सुटली, नाहीतर भुजबळच तिथून लढणार होते. प्रसंगी त्यांना कमळाच्या चिन्हावर भाजप पुरस्कृत उमेदवार म्हणून लढवण्याचं ठरलं होतं. भारतीय जनता पक्षाला केंद्रात स्पष्ट बहुमताची आस होती आणि त्यासाठी मोदी शहांकडून जमेल तिकडून खासदार जमवण्याची व्यवस्था राबवली जात होती. त्यात त्यांनी 400 पारचा नारा दिला होता, तोही सत्यात उतरवून दाखवायचा होता, पूर्ण करायचा होता. या सगळ्या नेपथ्यात भुजबळ फिट्ट बसत होते. ते शरद पवारांना सोडून आले होते, तेच मुळात सत्तेत सहभागी व्हायला. तेव्हा त्यांना मंत्रिपद मिळालं अजितदादांच्या त्या 9 जणांमध्ये. पण आता 2024च्या मंत्रिमंडळात त्यांना अजितदादांनी डावललेलं आहे. त्याची कारणं दादांनी दिलेली आहेत काही काही वेगवेगळी, केंद्रात पाठवायचे वगैरे. त्यामुळे नाराज झालेल्या भुजबळांचं म्हणणं वेगळंच आहे. दादा आणि भुजबळ यांच्यात नेमका वाद काय अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी एक स्पष्ट आहे, दोघांमध्ये संवाद संपलेला आहे. भुजबळ सांगतात त्याप्रमाणे त्यांच्या ज्येष्ठतेचा मान न राखता प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि अजितदादा हे त्यांना नाचवत आहेत. जेव्हा त्यांना लोकसभा लढायची नव्हती तेव्हा लोकसभेला तयार राहा असा आदेश दिला होता. नंतर राज्यसभेवर पाठवायची संधी आली होती तेव्हा जायला तयार होते, ते ती संधी नाकारून त्यांना विधानसभा लढवायला सांगितली. मोठ्या संघर्षानं भुजबळांनी आपला मतदारसंघ राखला या विधानसभेला, कारण तिथं मनोज जरांगे फॅक्टर तीव्र होता. मग अशात त्यांना पुन्हा राज्यसभेवर पाठवण्याचं जर घातलं जात असेल आणि तिथे पाठवून राज्यातला त्यांचा मंत्रिपदावरचा दावा नाकारण्याचा घाट घातला जातोय, म्हणून अस्वस्थ आणि नाराज भुजबळ हे बंडाच्या पावित्र्यात आहेत. सुरुवातीला सगळ्यांनाच वाटलं की भुजबळ नाराज आहेत म्हणजे ते शरद पवारांकडे परत जातील, जाऊ शकतात, गेलेही असते. पण अजितदादांसोबत बाहेर पडल्यानंतर पवार साहेबांच्या अब्रूची लक्तरं काढणाऱ्या ज्या सभा झाल्या त्या सभा गाजवणाऱ्यांमध्ये भुजबळ आघाडीवर होते. त्यामुळं भुजबळांचं पवारांसोबत आता ते सौहार्द उरलेलं नाही.
मग बातम्या आल्या ते उबाठा सेनेत जाणार उद्धव ठाकरेंशी. आता त्यांचं उद्धवजींसोबत चांगलं जमतं. मान्य बाळासाहेबांनी माफ केल्यानंतर मातोश्रीवर जाऊन भुजबळ जेवून खाऊन आलेले आहेत, तेव्हा भुजबळ शिवसेनेतून जन्मले आणि पुन्हा शिवसेनेतच सामील झाले असं करत एक वर्तुळ पूर्ण करतील असंही वाटत होतं. पण आतली बातमी काही वेगळीच आहे. नाराज भुजबळ नेमके नाराज कोणावर आहेत? राष्ट्रवादी congress पक्षावर, पटेल तटकरे अजितदादांवर. ते अजूनही NCPतच आहेत, म्हणजे त्यांना जर मंत्रिपद हवंय तर ते देणार कोण? दादाच ना. मतभेद कोणाशी आहे? दादांशी ना. वाजलंय कोणासोबत? दादांसोबत. मग त्यांनी कोणाची भेट घ्यायला हवी होती? दादांचीच ना. पण ते काल भेटायला गेले मुख्यमंत्री devendra fadnavisांना. त्यांनी फडणवीसांशी चर्चा केली. देवेंद्रजींनी भुजबळांना पुढचे 10-12 दिवस थांबा असा सल्ला दिलाय. याचा अर्थ काय होतो हा कळीचा मुद्दा आहे. पुढच्या 10-12 दिवसात भुजबळ भाजपवासी होणार असा याचा अर्थ काढायचा का? तसं झालं तर आजवर जी ताकद भाजपला लपून छपून मदत करत होती ती समता परिषदेची स्ट्रेंथ थेट फडणवीसांच्या दिमतीला येणार आहे. भाजप किंवा महायुतीच्या या यशात मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षातला ओबीसी मतदार मोठ्या प्रमाणात भुजबळांच्या प्रयत्नांनी किंवा भुजबळ विरुद्ध जरांगे अशा उघड लढाईमुळे महायुतीच्या बाजूला वळवला गेला हे खुद्द फडणवीसही मान्य करतायत. ही ओबीसी मतांची ताकद आगामी काळात स्वतःसोबत घेत महाराष्ट्रातलं निर्विवाद सत्ता केंद्र बनण्याचं devendra fadnavisांचं स्वप्न किंवा भारतीय जनता पक्षाला 2029ला स्वबळावर सत्तेत आणण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून भुजबळांना भाजपासोबत घेणं संयुक्तिक असेल. पण मग अजितदादांच्या नाराजीचं काय? नाराज होतील अजितदादा? सध्या देवेंद्रजी आणि अजितदादा ही जोडगोळी दो जिस्म मगर एक जान है हम अशा या स्वरूपात वावरत असते. मंत्रिमंडळातली दादांना हवी ती क्रीम खाती, ज्यात खरोखर मलिदा असतो, ती त्यांना सहज दिली गेलेली आहेत. उपमुख्यमंत्री पदावर असताना जे गृहखातं आपल्याकडे ठेवलं होतं ते मिळावं असा हट्ट धरलेल्या eknath shindeना ते न देता एक वेळ त्यांना नाराज करू पण दादांना कुरवाळू असं धोरण असलेल्या भाजपा आणि देवेंद्रजींकडून भुजबळांना थेट पक्षात प्रवेश देत दादांचा रोष ओढून घ्यायची तयारी दिसत नाहीये. त्यामुळं देवेंद्रजी वेगवेगळी विधानं देत आहेत. ते दिल्लीत जाणार आहेत, भुजबळ नाराज नाही आहेत, दादांचं त्यांचं काही फाटलेलं नाही आहे. पण लक्षात घ्या, आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये ओबीसी फॅक्टर चालेल का हा जर विचार केला, त्या नाराज मतांचा फटका महायुतीला बसेल का हा विचार केला, भुजबळ जर भाजपमध्ये आले तर ओबीसींच्या मतांच्या जोरावर महाराष्ट्रातल्या किती आणि कोणत्या महापालिका आपण जिंकू याचाही पुढच्या 10-12 दिवसात देवेंद्रजी बहुधा अभ्यास करतील आणि भुजबळांना आपला निर्णय कळवतील असंही वाटतंय मला.
तर एका बाजूला पुढच्या 10 दिवसात दादा आणि भुजबळ यांच्यात समेट घडवून आणता येईल का याचाही विचार देवेंद्रजी करत असावेत. पण मला वाटतं या दोन्ही शक्यतांपैकी एकच शक्यता जास्त अनुकूल आणि पक्षाला उपयुक्त अशी आहे, आणि ती म्हणजे ओबीसींचा एक मोठा नेता प्लस त्यांच्यासोबतचा मोठा ओबीसी मतदार वर्ग हा भाजपसोबत कायमचा जोडला जावा. त्या बदल्यात रिक्त असलेल्या 3 पैकी एक मंत्रिपदाचा नैवेद्य दाखवला गेला किंवा केंद्रातलं एखादं मंत्रिपद भुजबळांना दिलं गेलं तरी हा सौदा फायद्याचाच ठरणार आहे. पण या बेरजेच्या राजकारणात अजितदादांना दुखावण्याची वजाबाकी होऊ शकते बरं का, याचाही विचार भाजपचे पक्षश्रेष्ठी करत असतील, म्हणूनच ही 12 दिवसांची मुदत देवेंद्रजींनी मागून घेतलेली आहे असं मला वाटतंय. chhagan Bhujbal हे खरोखरच ओबीसींचे एवढे मोठे नेते आहेत का असा विचारही सामान्य जनतेच्या मनात येत असावा. पण मित्रो, या निवडणुकीत भुजबळांनी निव्वळ देवेंद्रजींच्या सूचनेवरून राज्यातला ओबीसी मतदार कसा ॲक्टिव्हेट केला होता याबद्दल मी पुन्हा केव्हा तरी तुम्हाला सविस्तर सांगेन. तुम्हाला खात्री जर करून घ्यायची असेल तर लक्ष्मण हाकेपासून इतर असंख्य ओबीसी नेत्यांच्या दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांना विचारा. भाजपाला मिळालेलं हे नेत्रदीपक यश या 132 जागा अशाच हवेतून आलेल्या नाहीत, तर त्यासाठी सातत्यानं पेरणी केली गेली होती. त्या पेरणीमागचे हात अर्थात पेरते हात devendra fadnaviसांचेच होते. म्हणून आज नाराज असलेले भुजबळ आपल्या पक्षप्रमुखाकडे न जाता devendra fadnaviसांकडे गेले होते. भुजबळांबाबतचा निर्णय हा राज्यात एक खळबळ माजवणारा ठरणार आहे हे निश्चित, मग तो काही का असेना. पुढच्या 10 दिवसात अंतर्गत दबावाचं राजकारणही आपला रंग दाखवायला सुरुवात करेल यात वाद नाहीये. आपलं यावर लक्ष असेलच, पण या सगळ्याच छोट्या मोठ्या घटना आणि प्रसंगांच्या माध्यमातून तुम्हाला mahayuti ला मिळालेल्या पाशवी बहुमतामागे नेमकं कोण आहे, कोण होतं हे हळूहळू उलगडायला लागलं असेल. EVM वगैरे काही नाही मित्रांनो, एक बाजू पूर्णतः DF नावाचा फॅक्टर आपला करिश्मा पसरवत होता. त्यांच्या मुसद्देगिरीचे एक एक कारनामे असे अलवारपणे उलगडत जातील पुढच्या काही काळात. फक्त तुम्ही कान आणि डोळे उघडे ठेवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.